श्री आदिमाया कोतुमाता देवस्थान भोसलेवाडी कारेवाडी येथील यात्रा उत्सव मंदिराचा सुवर्ण कलशारोहण व सातवा वर्धापन दिन सोहळा उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने गावात अखंड हरिनाम सप्ताहाचे व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यात्रोत्सवात सोमवारी दिवसभर विविध पारंपरिक कार्यक्रम पार पडले. यामध्ये पहाटे देवीला मंगल स्नान, अभिषेक, चोळी पातळ, मांडव डहाळे, पवित्र गंगाजल पूजन, कलश पूजन, शेरणी वाटप, पालखी मिरवणूक अशा विविध कार्यक्रमांची रेलचेल होती. गावातून देवीच्या पादुकांची भव्य मिरवणूक तसेच कलश मिरवणूक काढण्यात आली होती. यात्रेनिमित्त आलेल्या भाविकांसाठी आमटी भाकरीच्या महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. येथे गावातील घरोघरी भाकरी बनवून पारंपरिक पद्धतीने वाजत गाजत आणल्या जातात. यावेळी हजारो भाविकांनी देवीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. नवसाला पावणारी देवी अशी या देवीची ख्याती आहे. पाहुयात आमचे जुन्नर तालुका ब्युरो चीफ रामदास सांगळे यांनी येथील पुजारी व भाविकांशी केलेली ही बातचीत.
तिचा संहार प्रहरी दैत्य दानव मारिते, दैत्य दानव मारिते, दैत्य दानव मारिते. उग्रचंडी रूपाड धरा वात्सल्याचा गाई हो. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई. कुणी म्हणते चंडिका, कुणी म्हणते भवानी, दुर्गा दुर्घटाय माई, अंबा असुर मर्दिनी. किती रूपे किती नावे परी तेज एक वाही हो. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. तिच्या एका दर्शनात कोटी जन्मांची पुण्याई हो. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, तिच्या एका दर्शनात कोटी जन्माची पुण्याई हो. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई. साऱ्या चराचरी तीच जीवा संजीवनी देते, जीवा संजीवनी देते, जीवा संजीवनी देते. तीच संहार प्रहरी दैत्य दानव मारिते, दैत्य दानव मारिते, दैत्य दानव मारिते. उग्र चंडी रूपाड धरा वात्सल्याचा गाई हो. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई.
भोसलेवाडी कारेवाडी या ठिकाणी असलेली श्री आदिमाया कोतुमाता देवस्थान या या देवीची यात्रा सुरू आहे. काय या देवीचे महत्त्व आहे आपण जाणून घेणार आहोत. या देवीचे पुजारी माझ्याबरोबर आहेत. काय या देवीचे महत्त्व काय सांगाल?
माता हे देव जे आहे देवस्थान आमचं जागृत देवस्थान आहे भोसलेवाडी कारेवाडीची. हे देवस्थानला लांबून लांबून मंडळी पुणा, मुंबई, नाशिक इथून सुद्धा येतात मंडळी. ही पावती मुलाबाबतीत किंवा आपले काय नवस असतील मनाजोगे जे आहे ते तेवढं पूर्ण होतात. हे आज आम्हाला जवळजवळ तीस वर्षापूर्वी माहिती आहे आणि आमच्या आया आजापंजापून सुद्धा माहिती आहे. हे असे देवस्थानाचे हे काम आहे. आता हे चांगल्या पद्धतीनं हे गाव चांगलं काम करते. देवस्थानाचं सुद्धा ट्रस्ट बॉडीवाले सुद्धा काम मस्त करते.
कोतुमाता देवस्थान, भोसलेवाडी, कारेवाडी ट्रस्ट, देवी नवसाला.
मी गोविंद बाबूराव.
मी गोविंद बाबुराव भोसले, उपाध्यक्ष, कोतुमाता देवस्थान. देवी नवसाला पावणारी, दोन्ही बाजूने पाण्याचा झरा.
मी जिजाभाऊ ठकाजी बेलकर, कोतुबाई देवस्थानचा अध्यक्ष. या चैत्र वद्य याचा यात्रा मोठी भरते. साडेतीन दिवसाचा सप्ताह असतो. श्रावण महिन्यात महाआरती असतात. आता तरी हे तर अन्नदान संध्याकाळचं, सकाळी आता आमटी भाकरीचा महाप्रसाद आहे. दर दिवस संध्याकाळी कीर्तन संपल्यानंतर आम महाप्रसाद असतो.
आदिमाया कोतुमाता देवस्थान, भोसलेवाडी, कारेवाडी, पोस्ट आणि या ठिकाणी हे नवसाला पावणारं देवस्थान आहे आणि या ठिकाणी या देवस्थानचा खूप मोठा महिमा आहे. दरवर्षी चैत्र चतुर्थीला मोठ्या आनंदाने देवीची यात्रा भरते आणि स- साडेतीन दिवसाचा सप्ताह असतो. या ठिकाणी सात दिवसाचं पारायण चालतंय. या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने सुद्धा खूप कामे झालेली आहेत आणि या ठिकाणी मी माजी सरपंच असताना सरपंच असताना भरपूर या ठिकाणी रस्ते वगैरे आणि देवस्थानचा परिसर विकास, सभामंडप वगैरे भरपूर कामं झाली आहे. आणि देवस्थान या ठिकाणी नवसाला पावणारं देवस्थान, या ठिकाणी देवस्थानच्या दोन्ही बाजूला एक जिवंत पाण्याचे झरे आहेत आणि कुणाला निपुत्र निपुत्रिकांना संतान देणारं असं हे देवस्थान आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीची ख्याती पूर्ण महाराष्ट्रभर आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि.
आदिमाया कोतुमाता देवस्थान भोसलेवाडी कारेवाडी आणि पस्तीस वर्ष झाली या ठिकाणी यात्रा महोत्सव चालू आहे. दोन हजार सन बारा पासून या ठिकाणी कलशारोहणाचा आणि मंदिर जीर्णोद्धाराचा कार्यक्रम झाला. तेव्हापासून ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. गेली सात आता ह्या वर्षी सुवर्ण कलशाचा सातवा वर्धापन दिन या ठिकाणी आपण साजरा करतोय आणि त्यानिमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. सप्ताहाचा आजचा तिसरा दिवस आणि यात्रेचा मुख्य दिवस आहे आणि या निमित्त महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार या ठिकाणी आपण आयोजित केलेले आहेत आणि सर्व भाविकांना या कीर्तनकारांच्या माध्यमातून आपण ज्ञानदान देतो. त्याचप्रमाणे कीर्तन झाल्यानंतर या ठिकाणी मोठा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आज यात्रेचा मुख्य दिवस आहे. आज या ठिकाणी आमटी आणि भाकरीचा महाप्रसाद आपण भाविकांना देणार आहोत आणि उद्या काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता होणार आहे. अशा प्रकारे या सप्ताहाचे नियोजन आहे आणि देवीची महती सांगितलेली आहे. बऱ्याच जणांनी देवीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि माजी सरपंच यांनी सर्वांनी देवीची माहिती सांगितलेली आहे. जागृत देवस्थान असून या ठिकाणी नवसाला पावणारी देवी आहे अशी देवीची ख्याती आहे. शंभर टक्के जर नवस केला आणि सव्वा महिना या ठिकाणी खिटी घातल्या तर शंभर टक्के जर नवस बोललेला आहे तो देवी पूर्ण करते अशी देवीची ख्याती असून ह्या या प्रकारे सप्ताहाचे नियोजन आहे.
Aapla Awaj चॅनल जुन्नर यांनी आदिमाया कोतुमाता देवस्थान भोसलेवाडी कारेवाडी यांनी आमच्या देवस्थानची दखल घेतली त्याबद्दल आणि महती पूर्ण महाराष्ट्रभर यूट्यूब चॅनलला व्हॉट्सअपला सर्व पाठवतात त्याबद्दल Aapla Awaj Ramdas Sangle साहेबांचं अभिनंदन. धन्यवाद.
सकाळी अ, देवी देवीचा मांडवडोळ्याचा कार्यक्रम झालेला आहे. मांडवडोळ्याच्या कार्यक्रमासाठी लांब लापशी व आमटीचा कार्यक्रम हा खूप थाटामाटात झाला आणि अ, त्यानंतर अ, प्रवचन झाले व त्या त्यानंतर कलशारोहणावर फुल अक्षदा देऊन अ, सर्वांनी आरतीचा हा कार्यक्रम केला. आणि आता आम्हाला दोन अ, सर्व महिलांनी आम्ही दोन पायल्याच्या भाकरी बनवल्या आहेत आणि संध्याकाळी आमटीचा महाप्रसाद होणार आहे. तर आमटीच्या महाप्रसादासाठी खूप लांबून लोक येतात. देवीवर खूप लोकांची श्रद्धा आहे. तर ही देवी ही नवसाला पावणारी देवी आहे. या देवीचं महत्त्व म्हणजे सांगायला का म्हणजे एखाद्या महिलेला जर मूल होत नसेल तरी सुद्धा ही महिला ह्या ठिकाणी आली ना तर त्या महिलेला सुद्धा मूल होतं. ही अ, महिला म्हणजे महिला त्या देवीला कधीही विसरू शकत नाही आणि प्रत्येक महिला जे नवस बोलते तो नवस हा या ठिकाणी पूर्ण होत असतो. इ- इथं म्हणजे बाराही महिने या झिऱ्याला पाणी असतं. म्हणजे खूप दुष्काळ पडले आता म्हणून ते पाणी कमी झाले, पण पाणी कधीही कमी होत नाही. अं, पाण्याचं म्हणजे महत्त्व जर अं, म्हणजे एखाद्या महिला लांबून आल्या त्या पाणी घेऊन घरी जातात, अं, या झिऱ्यातलं पाणी घेऊन घरी जातात आणि ते पाणी म्हणजे आपण एखादं म्हणजे तीर्थस्नान म्हणून त्याचा वापर करतात. तर अं, महिलांची खूप देवीवर श्रद्धा आहे. देवीची आरती अं, म्हणजे दर शुक्रवारी होती व रोज संध्याकाळी होत असते.
आदिमाया कोतुमाता देवस्थान कारेवाडी भोसलेवाडी येथील आम्ही रहिवासी ग्रामस्थ असून प्रत्येक एप्रिल महिन्याच्या चतुर्थीला येथे कोतुमाताची यात्रा भरते. ही यात्रा दरवर्षी भरते. आम्ही सर्व ग्रामस्थ महिला सकाळी उठून दोन दोन अडीच पायल्यांच्या भाकरी करतो व संध्याकाळी येथे आमटी भाकरीचा कार्यक्रम होतो. ही देवी जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे व इथे हजारो भाविक मोठ्या संख्येने दर्शन करतात व प्रत्येक वर्षी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. अशा प्रकारे आमच्या देवीचा महिला महिमा अपरंपार.
भोसलेवाडी आणि कारेवाडी या ठिकाणी असणारे हे आदिमाया कोतुमाता देवस्थान हे राज्यभर प्रसिद्ध आहे आणि या देवस्थानाची महती खऱ्या अर्थाने राज्यभर गेलेली आहे. अ, नवसाला पावणारी देवी अशी या देवीची महती आपल्याला या ठिकाणी भाविकांनी सांगितलेली आहे. रामदास सांगळे, Aapla Awaj, भोसलेवाडी कारेवाडी.